मोठे मोठे हाडाचे जे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा पहिल्यांदा ही संजीवनी हॉस्पिटल बीड या ठिकाणी येऊन कानडे साहेबांना लोकांनी भेट घ्यावी, संपर्क साधावा.
हा. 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 काका, नाव सांगा पूर्ण.
माझं नाव शेख सत्तार आमिर.
कुठून आले तुम्ही?
मी जानेगाव, तालुका केज.
बर, काय कशा संदर्भात आलते आपल्याकडे?
माझा सियाटिकाचा माझा प्रॉब्लेम होता आणि दोन्ही खुबे हात वर जात नव्हता असं आणि ह्या पायाने मला चालता येत नव्हतं.
हा. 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 अच्छा, बरं, गेले किती वर्षापासून त्रास होतो तुम्हाला ह्यो?
मला हे जवळजवळ 4-5 वर्षापासून त्रास होता.
अच्छा, बरं, काय नेमकं कशा पद्धतीने त्रास व्हायचा एक एक मिनिटामध्ये सांगा, काय काय व्हायचं?
हा. हे माझ्या दोन्ही बोटाला मुंग्या यायच्या हाताच्या, पायाच्या दोन बोटाला मुंग्या यायच्या आणि ह्या खालच्या पायाच्या बोटापासून ते असं वरपर्यंत दुखायचं, त्रास व्हायचा आणि परत हे हात वर जात नव्हते असे आणि दोन्ही खुब्यामध्ये असा ठणका असायचा.
हा. हा. बर. बर बर, किती दिवस झाले आपल्याकडे ट्रीटमेंट चालू करून तुम्हाला? आज 3 जून.
मी 3 जून पासून आलो सर. हा.
बरं, तर किती दिवस झाले का अंदाजे?
आज माझ्या माहितीने 12 दिवस झाले सर.
12 दिवस झाले.
हो हो.
बरं, 12 दिवसामध्ये किती टक्के फरक पडला?
जवळजवळ मला 60-70% फरक पडला सर.
60 ते 70 टक्के.
हो हो सर.
बरं, आपल्याकडे आलतात त्यावेळेस काय बसताना उठताना काही त्रास व्हायचा का?
नाही, मला पायाने चालताच येत नव्हतं सर, पाय फरकत होता.
पाय फरकत चालायचे.
हम्म हम्म.
आणि आता
आता काय ना. हम्म.
एकदम व्यवस्थित.
हो.
हा.
कसं टाईट झाला तुम्ही एवढं.
हा.
हम्म.
बरं, आता काय काय त्रास होतो?
आता सध्या त्रास काहीच नाही, कमी कमी झाला जवळजवळ.
बर, 60 ते 70% कमी झाला.
हम्म. हो हो, कमी झाला.
बर, आधी चालताना म्हणजे पाय फरकायचा तर काय नेमकं
नाही, माझ्या ह्याच्यामध्ये जास्त त्रास होता सर मला.
खाली?
आणि पाय असं खाली वर्किंग होत नव्हतं.
हा, हात वगैरे वरती करून दाखवा.
असं. हा, असं काय नाही होत आता.
कसलाच त्रास होत नाही. बर, आता तुमचं क्लिअर झालं कम्प्लीट?
हो, क्लिअर झालं सगळं, जाम होतं सगळं माझं, सगळं पाठ मज्जा काढल्यासारखं होतं.
हा, म्हणून आज भाभीला आणलंय.
हा, हे हा माझं कमी झाला म्हणून यांना आलं.
बर, ठीक आहे, चालतंय, भाभीचं बी क्लिअर होऊन जाईल.
असं आहे. अच्छा.
आपल्याकडे हॉस्पिटलला जे आता तुम्ही प्रमोशन म्हणजे व्हिडिओ बघूनच आपल्याकडे आलते.
हा. हा, मी फेसबुकला बघितलं होतं सर. जवळजवळ 2 महिन्यापासून मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करत होतो, जाऊ का नको, जाऊ का नको.
बर. हा.
मी चाळीसगावला पण जाऊन आलो सर.
हा.
हो.
पण तुम्ही माझ्याकडे आलते त्यावेळेस वाटलं होतं की एवढा फास्ट एवढा फरक पडेल?
हा. नाही नाही, शक्यच नव्हतं.
हा.
कारण लातूरला पण मी राव हॉस्पिटलमध्ये दाखवलं मी, तिथं एक्सरे वगैरे घेतले, ते पण म्हणले गोळ्यानं जर नाही राहिलं तर ऑपरेशन करावं लागेल.
हा. बर, म्हणजे तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला बाहेरच्या दवाखान्यामध्ये देतो.
पण त्या
हा, हो हो.
बरं, आता
गोळ्याने मांसपेशी जास्त दुखल्या.
हम्म.
बर, आता पायावर सुजन आलं ते
त्या गोळ्या.
हम्म.
गोळ्यांनी रिॲक्शन झाली. बर, आणि आता करावं लागेल का ऑपरेशन?
नाही, आता सध्या तर मला काय वाटत नाही बाबा.
कम्प्लीट आपण महिना तर झाला नाही, आज 15 दिवसातच तुम्हाला एवढा फरक आहे.
नाही. <laughs> हो सर.
चालतंय. आपल्याकडे जे लोक येणार आहेत, सपोज जे व्हिडिओ बघते तो सोशल मीडियावर, त्यांना काय सांगणार तुम्ही?
हम्म. मी
सांगणार.
मी सर्वांना एकच विनंती कराल की दुसऱ्या जे मोठे हाडाचे जे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा पहिल्यांदा ही संजीवनी हॉस्पिटल बीड या ठिकाणी येऊन कानडे साहेबांना लोकांनी भेट घ्यावी, संपर्क साधावा आणि जर इथून जर कमी जर नाही झालं तर मग आता नंतर इतर हॉस्पिटल झाल्यास काय हरकत नाही, पण 100% मला खात्री दुसऱ्या हॉस्पिटलला जाण्याची गरज भासणारच नाही.
हा. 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 ठीक आहे सर, धन्यवाद सर.